सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भगुर गावात एकाला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने प्राणघातक शस्त्राने मारहाण करणाऱ्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने पंढरपूर वाळुंज भागात अटक केली आहे. आज दिनांक बारा ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भगुर गावात फिर्यादी यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून गंभीर दुखापत करण्यात आली होती. त्यानंतर आरोपी हा तेथून फरार झाला. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यावर पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तसेच परिसरात विचारणा केली असता कुठलाही तपास लागत नव्हता. समांतर शोध सुरू असताना गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना गोपनीय माहिती मिळाली की सदर व्यक्तीला मारहाण अलबक्स उर्फ अली अल्ताफ कुरेशी, राहणार सलामपुरा, विठ्ठल मंदिराजवळ, छत्रपती संभाजीनगर यांनी केलंय. त्यानुसार बातमीची खात्री करून वरिष्ठांच्या आदेशाने सदर पथके संभाजीनगर भागात जाऊन पंढरपूर वाळुंज येथे आरोपीला मोठ्या शिताफीने ताब्यात घेतलंय. पुढील तपासासाठी त्याला देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे, तेजस मते अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. जागर जनस्थानकरिता संदीप नवसे, nashik.